गेल्या चार दिवसापूर्वी बदलापूर येथे जे चार वर्षाच्या चिमुकलीवरती जे अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याचप्रमाणे कलकत्त्यामध्ये जे डॉक्टर महिला असताना आणि तिच्यावरती बी अत्याचार करून तिला माग तिचा खून करण्यात आला, त्याच्या निषेधात राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि हे सरकार एका साईडला म्हणतंय की बाबा आम्ही लाडकी बहीणचं योजना आणलोय. अरे लाडकी बहीणची योजना तरी आणले तर ठीकच आहे, चांगली गोष्ट आहे, तुमचं अभिनंदन करू, पण त्या लाडकी बहीणला कुठेतरी सुरक्षा कवच तरी द्या. ती लाडकी बहीण गेल्या चार पाच दिवसामध्ये पाच सहा घटना झाले, लातूर, नांदेड सगळ्याकडं किती वर्षाची मुली आहेत ते. असं जर हे सरकार, या सरकारचं गेल्या कित्येक दिवसापासून या लहान मुली आणि महिलांवरती अत्याचार होतोय, हे अत्याचार कुठंतरी थांबायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्याभर आंदोलन प्रत्येक तहसीलमध्ये करणारच आहेत. त्याच पद्धतीने अक्कलकोटमध्ये सुद्धा त्या चिमुकलीच्या, बदलापूरच्या चिमुकलीच्या जे अत्याचार केले त्या अत्याचाराला भर वेशीमध्ये त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, अशी राष्ट्रीय समाज पक्षाची आमची मागणी आहे. त्या त्या संबंधात आम्ही संबंधित तहसील साहेबांना निवेदन दिलेले आहेत. त्याप्रमाणे तहसीलदारांनी वर कलेक्टरला कळवून त्या दोषीला लवकरात लवकर भर रस्त्यात फाशी द्यावा अशी राष्ट्रीय समाज पक्षाची मागणी आहे.